नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. namo shetkri योजनेचा दुसरा हप्ता या तारखेला जमा होणार. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. namo shetkri महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल, अशी माहिती महायुती सरकारच्या सूत्रांनी दिली. माहितीनुसार नमो योजनेचा दुसरा हप्ता डिसेंबर 2023 अखेर शेतकऱ्यांना वितरित केला जाईल. त्यामुळे पात्र शेतकरी या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात त्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्याची अपेक्षा करू शकतात. त्यामुळे राज्यातील 93,000हून अधिक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, ज्यांना pm kisan Samman Nidhi योजनेचा 15वा हप्ता मिळाला नाही. राज्याच्या नमो योजनेच्या पहिल्या हप्त्यापासूनही हे शेतकरी वंचित होते. या शेतकऱ्यांना केंद्र आणि राज्य सरकार अशा दोन्ही योजनेमध्ये प्रलंबित हप्ते देण्यासाठी राज्य सरकार आता प्रयत्नशील आहे. नमो योजनेत लाभार्थ्यांना प्रथम पंतप्रधान किसान सन्मान निधी मिळणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे PM किसानमधून बाहेर पडलेल्या 93,000हून अधिक शेतकऱ्यांना पहिला नमो हप्ता मिळू शकत नाही. परंतु आता नमोच्या दुसऱ्या हप्त्याच्या वितरणासह अशा शेतकऱ्यांची सर्व प्रलंबित थकबाकी भरण्यासाठी राज्याची योजना आहे. pm kisan थकबाकी आणि पहिला हप्ता नमो हप्ता दुसऱ्या हप्त्यासोबत जमा केला जाईल. त्यामुळे कोणतीही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही. namo shetkri महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता डिसेंबर अखेरपर्यंत वितरित केला जाणार आहे. पूर्वीची देयके चुकवलेल्या सर्व शेतकऱ्यांना त्यांची प्रलंबित देयके मिळतील. त्यामुळे आता या सणासुदीच्या हंगामात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो किसान सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांना डिसेंबरच्या अखेरीस त्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.